नमस्कार. सायली, रविराज आणि अर्जुन खूपच चिडलेले असतात, कारण आता महिपतचा खरा चेहरा त्यांच्यासमोर आलेला असतो, त्यामुळे त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली, रविराज आणि अर्जुन महिपतच्या घरात आलेले असतात. अर्जुनने तर महिपतला त्याच्या बेडरूममधून फरफटत खाली आणलेलं असतं. तेव्हा महिपत खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, ए अर्जुन सुभेदार, तुझी हिंमतच कशी झाली रे मला फरफटत बाहेर आणायची आणि तेही माझ्या घरात शिरून? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, ए गप्प बस, अरे एक नंबरचा नालायक माणूस आहेस तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आत्याशी हे सर्व वागायची, तिचा चेहरा जाळलास तू, तुला लाज नाही वाटली? तेव्हा लगेच मोठ्याने महिपत बोलतोय, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला? अर्जुन सुभेदार, तुझ्याकडे काय पुरावा आहे? त्यावेळेला प्रतिमा तिथे येते आणि मोठ्याने बोलते, ए महिपत, मी पुरावा आहे मी, तू माझा चेहरा जाळलास, तू माझं अस्तित्वच मिटवायला निघाले होतास. अरे तुझ्यासारख्या नालायक माणसाला तर कुत्र्यासारखं बडवलं पाहिजे. खरं सांगायचं तर तुझ्यासारखी प्रवृत्ती आहे ना या जगात, म्हणून म्हणून या जगातल्या स्त्रिया अगदी व्यवस्थित राहू शकत नाहीत. तू माझा चेहरा वा जाळायला निघालास, असं का केलंस महिपत, असं का केलंस? त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, अगं वहिनी जाऊ देत ना, कशाला उगाच गोष्टी ताणतेस? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, गोष्टी ताणतेस म्हणजे? अरे नागराज, तुझ्या वहिनीसोबत हा काय वागला त्याची जाणीव आहे ना तुला? त्याच्यानंतर माझ्या प्रतिमाने जे जे भोगलंय ते तू बघितलंस ना, तरी सुद्धा तू असं बोलतोस? तुझी हिंमत कशी होते नागराज असं काहीतरी बोलायची? त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, अरे दादा जाऊ देत, कशाला उगाच विषय वाढवताय, आणि तसंही प्रतिमा वहिनी आता ठीक आहे, त्यामुळे याचं वैर न पत्करलेलं बरं. हा माणूस कसा आहे तुम्हाला माहितीच आहे ना? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, तो माणूस कसाही असला तरी आम्ही त्याला घाबरत नाही आणि त्या माणसाची लायकी मला दाखवायचीच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कोण समजतो कोण हा माणूस स्वतःला? तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला महिपत खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, ए अर्जुन सुभेदार, आता जे काही माझ्याशी वागलास ना त्यासाठी मी तुला जेलमध्ये टाकेन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी सुद्धा तुझ्यावरती केस करेन, मग तुला कायमचं खडी फोडायला जावं लागेल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, केस तर मी करणारच, आता तू बघच तुझे दिवस भरलेत आणि तुझी आता वाट कशी लावतो ती मी, तुला सोडणार नाही मी, तुझी चांगलीच वाट लावेल.
तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला हा विषय नाही ताणायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, लाज नाही वाटत विषय इथल्या इथे थांबवायला? तू जे माझ्यासोबत केलंस ना ते चुकीचं केलंस महिपत, आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अरे किती खालच्या थराला जाऊन वागलास तू, तू प्रतिमा आत्यांच्या बाबतीत असं का केलंस? तुला असं वागायची गरजच काय होती? तेवढ्यात नागराज स्वतःशीच बोलतो, वाट लागली. आता जर का यांनी महिपतला आणखीन काही बोलण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच हा महिपत चिडेल, आणि हा महिपत चिडला तर उगाचच माझं नाव सगळ्यांसमोर घेईल, मग काहीही केल्या दादा मला सोडणार नाही, माझी तर चांगली वरातच काढेल. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, मला खूप आता भीती वाटायला लागली आहे. तेवढ्यात मात्र प्रतिमा बोलते, बोल नाही महिपत, तुझं आमच्याशी असं काय वैर होतं की तू माझा असा हसता खेळता संसार उद्ध्वस्त केलास? अरे तुझ्यामुळे माझी मुलगी लांब झाली, माझ्या मुलीपासून तिचे आई वडील लांब झाले, कळतंय का तुला? अरे तुझ्यामुळे तुझ्यामुळे आमच्यावरती ही वेळ आली, का असं केलंस? तेव्हा रविराज बोलतात, ए महिपत बोल ना, आणि सटासट रविराज महिपतच्या कानाखाली मारतात. तेव्हा मात्र महिपत बोलतो, ए रविराज उगाचच जास्त शहाणपणा करू नकोस, हात मला सुद्धा उचलता येतो. त्यावेळेला रविराज बोलतो, हात तर उचलून दाखव, या वेळेला तू माझ्या बायकोशी जे काही वागलायस ना मै-, महिपत, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही, तुला आता सोडणारच नाही मी. त्यावेळेला महिपत बोलतो, ए रविराज उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, मी काहीच केलेलं नाही आणि उगाच कशाला माझ्यावरती आरोप करतोस. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल असंच वाटतंय ना, मग तू स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो आणि सगळं काही सांग, तू माझ्या प्रतिमाच्या बाबतीत असं का वागलास ते. त्यावेळेला नागराज बोलतो, अरे दादा सोड. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, नागराज तुझं काय चाललंय, तू का सारखं असं वागतोस? त्यावेळेला सुमन बोलते, ते तर असं वागणारच ना, कारण त्यांचा खास मित्र आहे महिपत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नागराज बोलतो, सुमन काही काय बोलतेस, उगाच नको ते बोलू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, जे काही मी करतोय ना ते फक्त आणि फक्त आपल्या आयुष्यासाठी, आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी. तुला का समजत नाहीये, मी काही मुद्दामून नाही करत आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, ए रविराज उगाच काही सांगू नकोस मला. रविराज एक गोष्ट लक्षात ठेवायची, नको त्या गोष्टी मला बोलायला लावू नकोस, आणि तू आता आहे ना गुपचूप इथनं निघून जा, कारण तेच तुझ्यासाठी योग्य असेल.
तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, मी इथून कुठेच जाणार नाही जोपर्यंत तू माझ्या प्रतिमाच्या पायावरती नाक रगडून माफी मागत नाहीस. त्यावेळेला लगेच महिपत ह्याच्याकडे बघत असतो. त्यावेळेला महिपत बोलतो, खरं सांगू का, मी माफी मागणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, माफी तर तुला मागावीच लागेल आणि काही झालं तरी तू माफी जोपर्यंत मागत नाहीस तोपर्यंत मी तुला माफ करणारच नाहीये. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी माफी मात्र तुला मागावीच लागेल. तेव्हा महिपत नागराजकडे बघत असतो. त्यावेळेला नागराज डोळ्याने इशारा करत असतो की माफी माग, जाऊ देत. तेव्हा मात्र महिपत बोलतो, नाही मागणार, काय करायचंय ते करा, पण मी माफी नाही मागणार आणि आता मला माफी मागायचीच नाहीये. कितीही काही झालं तरी सुद्धा मी माफी मागूच शकत नाही. तेव्हा मात्र रविराजला खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, महिपत माफी तर तुला मागावीच लागणार. त्यावेळेला महिपत बोलतो, नाही मागणार सांगितलं ना, काय करायचंय ते कर. त्यावेळेला मात्र प्रतिमा बोलते, अहो जाऊ दे, त्याच्याकडनं मला माफीची अपेक्षाच नाहीये. तो जे काही वागलाय ना त्याची मात्र त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता मात्र ही प्रतिमा घाबरण्यातली नाही आणि ती कधीच घाबरू शकत नाही. त्यामुळे आता तुझे दिवस भरलेत महिपत, आता तुझी वाट लागणार आहे एवढं लक्षात ठेव. तेव्हा मात्र महिपत खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, ए प्रतिमा, माझी काय वाट लागणार नाही, वाट तर तुझी लागलीये, तू आता उगाचच माझ्याशी पंगा घेऊ नकोस. त्यावेळेला रविराज बोलतात, धमकी देतोयस तू, तुझी धमकी द्यायची हिंमतच कशी होते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना, याचं हेच वागणं योग्य आहे, आपण कशाला याच्याशी वाद घालायचा आणि तसं या माणसाची काय लायकी आहे आपल्याला कळून चुकली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज आणि अर्जुनने महिपतला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.